रमेश विठ्ठल आडसूळ, अ, राहणार पाडेगाव, अ, तरटीचा मळा या ठिकाणी माझे बागायत क्षेत्र हे आठ एकर असून त्याच्यामध्ये दीड एकर ही आल्याची लागवड मी केलेली आहे. त्याची पूर्व मशागत करताना साधारणतः दोन महिने त्याची पूर्व मशागत करावी लागते. साधारणतः दोन वेळा नांगरट, दोन वेळा फनपाळी मारावं लागते, साधारणतः दोन तीन वेळा रोटर मारावा लागतो. त्याच्यानंतर रान चांगले तापून दिल्यानंतर शेणखत आणि कोंबड खत आणि मळीसारखे आणि राखेसारखा त्याच्यामध्ये सगळं मिश्रण अ, टाकावं लागते. साधारणतः एक वीस गाड्या, वीस टेलर हे सगळं मिश्रण त्याच्यामध्ये आपण टाकतो आणि जमिनीचा पोत ज्या पद्धतीनं सुधारेल त्या पद्धतीनं त्याची मेहनत केली जाते. दुसरी गोष्ट, हे सगळं करत असताना त्याची बेण्याची निवड ही पण चांगल्या पद्धतीनं करावं लागते. या भागामध्ये आलं उत्पादन कमी असल्यामुळं, म्हणजे नाहीच म्हटलं तरी चालेल, पण आपण ते नवीन प्रयोग केला. याचे मला जे सुरुवातीला मार्गदर्शन जे लाभले ते माझे पाहुणे आणि मित्र हे नायगाव येथील प्रगतशील shetkari बाबासो नेवशे यांचे लाभले. त्यांच्यामुळं मला हे सगळं शक्य झालं. आणि हे सगळं करत असताना आल्याची बेण्याची निवडही त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी केली. आणि हे करत असताना या भागामध्ये याची कोणालाही जास्त माहिती नव्हती, पण त्यांच्या मार्गदर्शनाला आपण ही निवड केल्यामुळं आपल्याला आल्याचं उत्पादन कसं घ्यायचं हे समजलं. हे करत असताना एकरी साधारणतः आल्याचं बेणं आपल्याला एक टन लागतं, म्हणजे एक हजार किलो, एकरी एक हजार किलो लागतं. एक हजार किलो उत्पन्न म्हणजे बेणं घेतल्यानंतर याची लागवड हे आपल्या इथल्या लोकांना जमत नाही, बाहेरनं लोक आणून करावं लागते. त्याचे बेड सोडणं, खत बेसळ डोस, हे सगळं मार्गदर्शन घेत असताना त्यातल्या काही चुका असतात त्या पण आपण याच्यामध्ये सुधारल्या. आणि हे करत असताना उत्पादन कसं चांगलं घ्यावं याचंही मार्गदर्शन आपण लोणंदचे अ, सोमेश्वर कृषी भंडार या ठिकाणचे लकडे म्हणून यांचंही आपण त्या ठिकाणी मार्गदर्शन घेतलं. मग याचे बेसळ डोस असतील, याची भर मारण्याची पद्धत, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्या नियोजनबद्ध केल्या. आणि परत वॉटर सोल्युशनची खतं हेही चांगल्या पद्धतीनं आपण योग्य वेळी दिली आणि जितकं प्लॉट निरोगी आणता येईल एवढा आपण त्या पद्धतीनं त्याच्यावर देखरेख केली. याच्यामध्ये हे सगळं करत असताना आपल्याला विक्रमी उत्पादन कसं घेता येईल याच्यावर आपण लक्ष ठेवलं. सुरुवातीला मी दोन हजार बावीस तेवीस साली प्लॉट केलता आणि तो सगळा मला बेण्याला गेलता. तो बेण्याला देत असताना मलाही एका अ, क्षेत्रामध्ये एक एकरमध्ये मला बावीस टन उत्पन्न मिळलं, पण मला याच्याही पुढे जायचं होतं म्हणून मी त्याच्यापेक्षा थोडासा खर्च वाढीव केला आणि मला यंदाही उत्पन्न चांगल्या पद्धतीने मिळेल याची मी काळजी घेत होतो. दुसरी गोष्ट, मला एक खोडव्याचा अनुभव नव्हता म्हणून मी खोडवा राखण्याचा प्रयत्न केला. आज याच्यामध्ये मला कमीत कमी एक एकरमध्ये साधारणतः पंचेचाळीस टन आवरेज निघण्याची मला खात्री आहे आणि तेवढ्या पद्धतीनं माझं ते काढणीची चालू आहे. या पद्धतीने इथल्या शेतकऱ्यांना जर या पद्धतीनं जर या क्षेत्रामध्ये या पिकामध्ये जर उतरलं तर चांगली प्रगती होऊ शकते आणि आपला पारंपरिक शेतीला बगल देत जर या फलटण भागामध्ये या पद्धतीनं शेती जर केली तर चांगले उत्पादनही मिळू शकते आणि चांगला चांगल्या पद्धतीची प्रगती होऊ शकते. या ठिकाणी पाण्याची कमतरता नाही, जमिनी चांगल्या आहेत, त्याच्यामुळे जितकं वाढीव उत्पादन घेता येईल एवढं shetkari इथले घेऊ शकतात आणि आपली प्रगती करू शकतात.
माझं नाव सोमनाथ लकडे, अ, सोमेश्वर कृषी सेवा केंद्र लोणंद. आज आपण अ, पाडेगावमध्ये अ, रमेश शेठ अ, आडसूळ यांच्या शेतामध्ये आपण आज अ, आले पिकासंदर्भात अ, रमेश शेठ त्यांनी आले हे पीक गेल्या दोन वर्षापासून घेत असून ते गेल्या दोन वर्षाच्या पेक्षा ह्या वर्षी त्यांचं आलं पीक हे अतिशय चांगल्या पद्धतीचं असून त्यांनी ह्या वर्षी विक्रमी असं उत्पन्न काढत आहेत. तरी आपल्या या पाडेगाव परिसरामध्ये पारंपरिक पद्धतीचं ऊस हे पीक असून हे ऊस हे पीक अं, म- म्हणजे ऊस हे पीक हे आपलं पारंपरिक पीक असून हे ऊसा पिकाकडे लोकांनी न वळता नवीन पीक म्हणून आपलं आल्या आल्या क्षेत्राकडे वळलं पाहिजे. त्याच पद्धतीने खंडाळा फलटण या तालुक्यात हे पीक कमी प्रमाणात असून ह्या वर्षी आणि पुढल्या वर्षी जास्त प्रमाणात उत्पन्न वाढण्याची शक्यता आल्या पिकात चांगली आहे. त्याचबरोबर ह्या आडसूळ शेटनी कमीत कमी अं, एकरमध्ये एक एकरामध्ये पंचेचाळीस टन उत्पन्न घेतलेलं आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी आडसूळ शेठ किंवा सोमेश्वर कृषी सेवा केंद्र या दुकानात येऊन भेट घेऊन आपल्या शेतीचं योग्य मार्गदर्शन घ्यावे. त्याच पद्धतीने आपलं उत्पन्न वाढवावे आणि आपली प्रगती करावी. धन्यवाद.
सरासरी सातशे ते आठशे किलो विक्रमी उत्पन्न निघतं. यांचं कमीत कमी अकराशे ते साडे अकराशे किलोच्या पुढे जातं गुंठ्याला, एका गुंठ्याला. म्हणून हे स- एकदम हायेस्ट.
त्याला
आतापर्यंत तुम्ही किती वर्ष झालं काढताय?
अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव सालापासून मी तर वैयक्तिक.
मग पंचेचाळीसच्या जास्त होतोय आपला एकरी.
तुम्हीच
हा.
पंचेचाळीसच्या जास्त होतोय.
तुम्ही तुम्ही सांगितलं.